आले आले, हे काय बाबा आले.
हे बाबा.
बाबा कुठे?
हे डी बाबा, हे ओ बाबा.
ओ बाबा.
हे हे डी बाबा, हे ओ बाबा.
आणि हे जितू जितू शेठ.
पंचायत समिती बाकी राहिली कसं झालं?
आमचा फोटो घ्या ताई बरोबर. ताई बरोबर.
गप्प गप्प का आलेच म्हणतात. त्यांना सांगा 5 वाजता.
लांब हो, जवळ जाऊ. काय काय कसं तुम्ही सांगा तसं.
अरे किरण भाऊलाच मागे टाकलं.
अहो, 5 वाजता देते मी आल्यावर.
मार्गदर्शक आहे आमच्या.
ऋषी, ऋषी इकडे
भरलाय का भरायचं आहे?
भरलाय.
विजयासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
विजयराव कुराडे, काही काय फॉर्म भरला? हो, नमस्कार. राजुरीगण, विजयासाठी शुभेच्छा. सगळ्यांना शुभेच्छा.
उमेदवार घ्या ना आमचा.
वेल्हे पंचायत समिती गणाचे ओबीसी राखीव गटाचे उमेदवार पांडुरंग मनाजी साळवे, साकुरी.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
आणि इकडे एक घ्या. हो, इकडे एक मिनिट. नाही नाही, हो इकडे या.
नाही नाही.
तुम्ही उभे राहा.
आणि यांचं सांगा.
राजुरी जिल्हा परिषद गणाचे उमेदवार.
जिल्हा परिषद नाही.
राजुरी पंचायत.
जीवन, एक मिनिट. जीवन भाऊ, तुम्हाला खूप शुभेच्छा. लढाई होणारच.
जीवन भाऊ, विजयरावांना काय शुभेच्छा?
विजय शुभेच्छा देऊ शकतो आम्ही.
विजयाच्या शुभेच्छा.
आता ते आम्हाला देणार आहे. मैत्रीपूर्ण लढू समोर.
अच्छा, मैत्रीपूर्ण लढत.
मैत्री कायम, लढत 8 दिवसांनी लढत. हा हा, नुसतं शुभेच्छा नाही पाहिजे, माझा हक्क आहे.
भाऊ, काय कुठला मतदारसंघ?
आमचा सावरगाव.
काय कोणाची हवा?
विकी भाऊ.
विकी भाऊ. अरे, समोर संतोष भाऊ चव्हाण, आशाताई बुचके, असं तगडं आव्हान आहे.
गुलाब शेठ पारखे.
गुलाब शेठ पारखे फिक्स.
100%.
आता दोन राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे, याचा फायदा किती होईल?
तसं 100% फायदा आहे.
100% फायदा आहे. काय तुमच्या गटामध्ये कोणाची हवा?
आमच्या गटात आता सध्या महाविकास आघाडीची हवा.
महाविकास आघाडीची हवा. आता काही जण पक्ष सोडून गेले, त्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा.
काय भावना?
शुभेच्छा.
शुभेच्छा. त्यांनी योग्य निर्णय घेतला.
त्यांच्यासाठी तो योग्य असेल.
निवडणूक झाल्यावर कळेल निर्णय चुकीचा आहे का बरोबर.
त्यांच्या दृष्टीने योग्य असेल, मतदारांच्या दृष्टीने कसं आहे ते 7 तारखेला कळेल.
हो, काय तुमच्या गटात कोणाची हवा?
आमच्या गावात गटात राष्ट्रवादी काँग्रेस.
उमेदवार?
संभाजी चव्हाण.
झेडपी?
झेडपी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वैभव शेटकाळे यांना जाहीर झालेले आहे.
पांडुरंग पवार यांच्या सूनबाईंना उमेदवारी मिळाली नाही, ते फॉर्म ठेवतील का माघार घेतील?
साहेब निश्चित चांगला विचार करतील आणि आम्ही सुद्धा साहेबांच्याच शब्दावरती उभं राहिलो होतो. साहेबांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे आणि योग्य असा निर्णय साहेब घेतील. साहेब शेवटी आमच्यापेक्षा लई वरिष्ठ आहेत, त्यांच्याबाबत आम्ही बोलणं उचित ठरणार नाही.
सावरगाव गटात कोणाची हवा?
गुलाब शेठ पारखे, मशाल.
म्हणजे दोन राष्ट्रवादी आणि मशाल.
मशाल.
काय आता मतदारसंघामध्ये आशाताई बुचके, संतोष चव्हाण असं तगडं आव्हान आहे.
खरा सामना धनुष्यबाण आणि मशाल, आणि मशाल त्याच्यात विजयी होणार.
कमळ फुलणार नाही का?
नाही, कोमाजणार उलट.
कशामुळे?
हं?
कशामुळे?
बघा आता 5 तारखेनंतर. आम्ही नाही जाणार.
तुमचा उमेदवार.
हो, आतमध्ये चला, मध्ये नका उभं राहू, नंतर बाहेर जाऊ एकदम. जा आतमध्ये.
हो मंगेश अण्णा.
त्या आदेशावरून सर्वांनी योग्य ती दक्षता घ्यावी, प्रशासनाला सहकार्य करावे. वाजवणारे लोक वाजवणारे बंद करा.
ताई, सूर्य पूर्वेला उगवतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.